शनिदेवाचे नाव ऐकले तरी काही जणांना धडकी भरते, कारण शनीच्या कुदृष्टीने होत्याचे नव्हते होते. शनिदेवाच्या प्रकोपाचा सामना करणे अत्यंत कठीण असते. शनिदेवाला ज्योतिषशास्त्रात न्यायाचा देवता म्हटले आहे, मात्र त्यांना प्रसन्न करणे सोपे नाही. परंतु येत्या शनी अमावस्येला, जी पिठोरी अमावस्या म्हणून प्रचलित आहे, त्या दिवशी शनीचे काही खास उपाय केल्यास शनीची कृपा मिळते व आयुष्यात सुख, शांती, समृद्धी येते. शनिदेव सर्व मनोकामना पूर्ण करतात अशी मान्यता आहे. येत्या बावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पंचावन्न वाजता Shani Amavasya सुरू होईल व तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस वाजता संपेल. त्यामुळे उदय तिथीनुसार Shani Amavasya ही तेवीस ऑगस्ट रोजी असणार आहे. या दिवशी तुम्ही देखील हे उपाय करून शनिदेवाची अपार कृपा, आशीर्वाद मिळवू शकता. शनी अमावस्येचे उपाय. शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनी प्रतिमेवर राई किंवा तिळाचं तेल चढवावं. याने घरात सुखसमृद्धी येते. या दिवशी काळे तीळ आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावणं देखील चांगलं मानलं जातं. हा उपाय केल्याने तुमच्या धनात नेहमी वाढ होते. शनी अमावस्येला काळे तीळ, उडीद डाळ आणि लोखंडाचं दान करणं चांगलं मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी गूळ आणि गव्हाच्या पिठाच्या गोळ्या बनवून मुंग्यांना खाऊ घातल्याने लक्ष्मी माता खुश होते. याने शनिदोष कमी होतो आणि धन वाढतं. शनी अमावस्येला गव्हाच्या पिठाचे छोटे गोळे बनवून तलावात जाऊन माशांना खाऊ घातल्याने तुमच्यावर शनीच्या अशुभ दशांचा प्रभाव कमी होतो. Shani Amavasya तिथीला दीपदान करण्याचं महत्त्व शास्त्रात खूप खास मानलं गेलं आहे. शनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी एक दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावा. त्याचबरोबर एक दिवा घराच्या मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूला लावावा. यामुळे नकारात्मक घरात येत नाही आणि कुटुंबात सुख समृद्धी टिकते. मुख्य दरवाजाबाहेर दिवा लावल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. शनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी एक दिवा भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन नक्की लावा आणि एक दिवा घरात दक्षिण दिशेला नक्की लावून ठेवा. असे केल्याने तुमचे पितृदेव देखील तुमच्यावर प्रसन्न होतात. शनी अमावस्येला शनी महाराजांना प्रिय असणाऱ्या वस्तू गरीब आणि गरजूंना दान केल्याने शनी महाराज तुमच्यावर प्रसन्न होतात. शनी अमावस्येला शनी महाराजांना प्रिय असणाऱ्या वस्तू गरीब आणि गरजूंना दान केल्याने शनी महाराज तुमच्यावर प्रसन्न होतात. शनी अमावस्येला यावेळेस सव्वा किलो काळ्या उडीद डाळीचं दान करा. यासोबतच तुम्ही कोणत्याही गरीब गरजवंतांना काळे बूट देखील दान करू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही काळे कपडे, काळी छत्री किंवा काळे तेल देखील दान करू शकता. यामुळे शनी महाराज तुमच्यावर खूप प्रसन्न होतील आणि तुमच्यावर कृपा करतील. शनी अमावस्येला उपवास करून दान केल्याने पितरांना शांती मिळते. या दिवशी पवित्र नदीत स्नान करा आणि पितरांच्या नावाने पिंडदान व तर्पण करा. शनिदेवाला तेल आणि काळे तीळ अर्पण करा. गरिबांना दान करा आणि भोजन द्या. गाय, कावळा आणि कुत्र्यांना देखील भोजन खाऊ घाला. याने पितृ खुश होतील आणि शनीच्या व पितृदोषातून तुम्हाला मुक्ती मिळेल.